सोलापूरचे पालकमंत्री JAYKUMAR GORE यांच्यासमोर रखडलेल्या शहर विकासाच्या प्रश्नांचं आव्हान असणार आहे. याशिवाय जिल्ह्यातील पाणी प्रश्नाची समस्या सोडवताना त्यांचं कसब पणाला लागेल.
अखेर पालकमंत्र्यांच्या नावांची घोषणा झाली. जी चर्चा होत होती त्याप्रमाणे JAYKUMAR GORE यांच्यावर सोलापूरची जबाबदारी सोपवण्यात आली. माढा लोकसभा मतदारसंघातील माण खटावचे आमदार आणि ग्रामविकास मंत्री असणाऱ्या JAYKUMAR GORE यांच्या नियुक्तीचे राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. शिवाय त्यांच्यासमोर आव्हान असेल तर ते शहर विकासाच्या रखडलेल्या प्रश्नांचं. नेतृत्व कुशल आणि खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासातील मंत्री म्हणून JAYKUMAR GORE यांच्याकडून सोलापूर शहरवासियांच्या मोठ्या अपेक्षा आहेत. मुळात सोलापूरच्या विकासाच्या टेकऑफचा मोठा सवाल आहे. विमानसेवा इथे हुलकावणी देत राहिली, अजूनही याचा पत्ता नाही. जोरदार पाठपुरावा असला तरी याला यश नाही. पालकमंत्री म्हणून JAYKUMAR GORE यांना प्राधान्यानं याकडे लक्ष द्यावं लागेल. विमानसेवेसह सवाल आहे तो इथल्या उद्योग व्यवसायाचा. यासाठी सातत्यानं I T पार्कची मागणी होतीये. जाणीवपूर्वक प्रयत्नांची गरज याकरता लागणार आहे. रखडलेल्या उड्डाणपुलांचा प्रश्न पालकमंत्री JAYKUMAR GORE यांना मार्गी लावावा लागेल. समांतर जलवाहिनी हे देखील इथलं भिजत घोंगडं. हत्ती गेला आणि शेपूट राहिलं अशी याची अवस्था. पालकमंत्री JAYKUMAR GORE यांच्याकडून हे विषय पूर्णत्वाकडे जातील अशी अपेक्षा आहे. दुसरीकडे जिल्ह्यात पाण्याचा प्रश्न भेडसावतो. उजनीतील पाण्याचं नियोजन हे कायमच कागदावर राहतं. ग्रामीण भागातून शेतकऱ्यांवर पाणी पाणी करण्याची वेळ ही येतेच. JAYKUMAR GORE यांच्याकडे ग्रामविकास मंत्रीपद आहे. त्यांच्या माध्यमातून या प्रश्नाकडे विशेष लक्ष दिलं जाईल असं मानलं जात आहे. आता राहता राहिले ते JAYKUMAR GORE यांच्या बाबतीतील राजकीय तर्कवितर्क. पालकमंत्री पद भाजपाकडे आलं यामुळं इथल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना दिलासा मिळाला. शिवाय JAYKUMAR GORE यांच्या नियुक्तीबाबत मोहिते पाटील यांना शह देण्याची खेळी म्हणून देखील पाहिलं जात आहे.